हा प्रश्न म्हणजे काय सिलेबसमधनं उचललेला आहे, आपल्या भाग 1 मध्ये असाच्या असा दिलेला आहे. म्हणजे तो म्हणजे असा काही असा वेगळा प्रश्न नाहीये. म्हणजे सो मी असं म्हणेन की हा जो 2B आहे तर 2B असा प्रश्न आहे की ज्याच्यामध्ये अनपेक्षित असं काहीच नाहीये. फक्त प्रश्नात त्यांनी काय केले बघा, Rawls idea of liberal self is too individualistic. एक वाक्य सिंपल. म्हणजे रॉल्सनं, मुळात रॉल्स हा उदारमतवादी आहे, सामाजिक उदारमतवादी आहे, आणि उदारमतवादी म्हणून तो माणसाकडे कसं बघतो, व्यक्ती म्हणून बघतो म्हणजे. आणि ते जे व्यक्तिविषयक उदारमतवादी आकलन आहे की व्यक्ती विवेकी क्षमता बाळगणारी, म्हणजे सोप्या भाषेमध्ये एक शब्दप्रयोग तेव्हा वापरायचो बघा आपण, स्वयंभू आहे ती, म्हणजे स्वयंभूच आहे, तिला इतरांच्या मार्गदर्शनाची गरज नाही. ओके. आणि हे जे असं व्यक्तीचं आकलन आहे तर ते एखाद्या बेटासारखं आहे, म्हणजे स्वयंभू, स्वायत्त, स्वयंपूर्ण असं गृहीतक व्यक्तीबद्दलचं आहे, किंवा अशी व्यक्तिविषयकची प्रतिमा जॉन रॉल्स, म्हणजे एकंदर उदारमतवादी परंपरा आणि त्याचा भाग म्हणून जॉन रॉल्स सांगताना किंवा मांडताना दिसतो, त्याच्याबद्दलचं हे वाक्य आहे. ओके. आणि दुसरं मग explain in this context the communitarian critique of Rawls theory of justice. प्रचंड सोपा, एक्सप्लेन असं म्हटलंय, ह्याच्या पलीकडे काय सोपं असू शकतं म्हणजे ते. ओके. आणि मी ते वाचून पण तुम्हाला किंवा समजावून पण सांगत नाही, इतका तो सोपा आहे, आपण एनर्जी नको घालायला त्याच्यामध्ये. का वाटतंय तुम्हाला मी स्पष्ट करायला पाहिजे? काहीच नाही. पहिला जो भाग आहे, कारण मुळामध्ये समुदायवाद्यांनी रॉल्सच्या न्याय सिद्धांतावर टीका करण्याची जी वेगवेगळी कारणं आहेत, त्याचं पहिलं जे तात्विक कारण आहे ते हेच आहे की रॉल्स उदारमतवादी म्हणून व्यक्तिविषयक जो विचार मांडतो, व्यक्तिविषयक त्याचं जे गृहीतक आहे तर ते कसं आहे, व्यक्तीला स्वयंभू मांडणारं, सोप्या भाषेमध्ये व्यक्तीच्या जडणघडणीमध्ये समुदायाचं कॉन्ट्रीब्युशन अजिबात लक्षात घेणारं नाही. हे शिकलोय आधी आपण, म्हणजे तिथूनच अटॅक सुरू होतो. म्हणजे समुदायवाद्यानं रॉल्सवरती जी टीका केली, आणि पहिलं वाक्य तेच आहे ना, Rawls idea of liberal self is too individualistic. आता कुणाला कन्फ्युजन होऊ शकतं का हे वाचल्यावरती? एखाद्यानं पोथीनिष्ठ जर अभ्यास केला असेल तर कन्फ्युजन होणार, त्यामुळे पोथीनिष्ठ अभ्यास करायचा नाही. म्हणजे वाचताना देखील ह्याचा अर्थ काय, ह्याचा अर्थ काय, ह्याचा अर्थ, शब्दावर अडून नाही बसायचं. म्हणजे शब्दावर अडून बसायला लागतं आपल्याला, प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्यावा लागतो. पण समजा मला माहिती नसेल तर मी अख्खं वाक्य वाचतो आणि त्या वाक्याच्या कॉन्टेक्स्टमध्ये त्या शब्दाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे प्रत्येक वेळेला शब्दार्थावर अडून बसायचं नाही, कळला पाहिजे अट्टास ठेवू, पण शब्दार्थाच्या पलीकडे जाणारा त्याचा अर्थ, ज्याला आपण मतितार्थ आणि संकेतार्थ म्हणतो. सो सेल्फ जो आहे, सेल्फ स्व, व्यक्तीचा स्व, तर तो लिबरल सेल्फ आहे, कारण तो उदारमतवादी आहे आणि उदारमतवादानं व्यक्तिविषयक जे आकलन मांडलेलं आहे ते रॉल्सचं काय आहे, गृहीतक आहे, आणि म्हणून मग त्याच्यावरती अटॅक केले. आणि खूप अत्यंत म्हणजे बघा, नुसतं तुम्ही जर विचारवंतांची नावं बघितली, दिसतायत का विचारवंत? हा नाही, थोडंसं हे दिसतंय ना बोल्ड तुम्हाला का नाही केलं का मला लक्षात येत नाही, तर हे जास्त बघ मिशेल. ओके, आता हे मिशेल असं केले त्यांनी, मायकल सॅनल आहे तो म्हणजे. ओके, प्रूफ राहिले त्याचं, हे न प्रूफ केलेली फाईल माझ्याकडे आलेली आहे. सो सिच्युएटेड सेल्फ ज्याला म्हटलेलं आहे, म्हणजे सिच्युएशनना बद्ध, स्थितीबद्ध, परिस्थितीबद्ध सेल्फ आहे. म्हणजे थोडक्यात काय, व्यक्ती बीटाप्रमाणे स्वयंभू असत नाही, तर व्यक्ती परिस्थितीनं काय असते, बद्ध असते. म्हणजे ओके, म्हणजे परिस्थितीचा व्यक्तीच्या जडणघडणीवरती काय आहे, प्रभाव असतो. वॉल्झर दुसरा विचारवंत, म्हणजे कम्युनिटेरियन असं म्हटल्यावरती कम्युनिटेरियन जे तिघं चौघं क्रिटिक करतात, 3-4 विचारवंत त्या सगळ्यांचा. त्यामुळे इथं सॅनलचा आपण उल्लेख केलाय, मायकल सॅनल, त्याच्यानंतर मायकल वॉल्झर. त्यांनी सरळ सरळ असं म्हटलेलं आहे की जी व्यक्ती वास्तवापासून तुटलेली आहे ती त्या विशिष्ट वास्तवासाठी न्यायाचा सिद्धांत शोधू शकत नाही. हे आर्ग्युमेंट्स, ही टीका जशाच्या तशी तितक्या सुस्पष्टपणे तुम्ही मांडली पाहिजे. त्याच्यानंतर मॅकॅन्टायरचं दिले आपण आफ्टर व्हर्च्यू या ग्रंथामध्ये. आता बघा, एखादा मला प्रश्न विचारेल की सर हे तुम्ही प्रत्येकाचं नाव पण दिले आणि प्रत्येकाचं पुस्तक पण दिले, हे लिहायला पाहिजे का? तर माझं म्हणणं आहे की लिहायला पाहिजे. प्रश्न तसा सोपा आहे, प्रश्नात काहीच कॉम्प्लेक्स नाहीये. मग तुम्हाला चांगले गुण जर प्राप्त करायचे असतील, समजा तुम्ही क्रिटिक लिहिले, आर्ग्युमेंट लिहिले, पण नावं लिहिलेली नाही आहेत किंवा नुसती नावं लिहिली, पुस्तकं लिहिलेली नाही आहेत, आणि एखाद्याने काय केले, नाव लिहिले म्हणजे विचारवंताचं नाव लिहिले, पुस्तकाचा रेफरन्स दिलेला आहे आणि प्लस आर्ग्युमेंट लिहिलेला आहे, तर कदाचित एक मार्क त्या दुसऱ्या तसं लिहिणाऱ्या विद्यार्थ्याला मिळणार. आणि हे काय अशी वेगळी विचारवंत मंडळी आहेत, काहीतरी तिसरीच आहेत, वेगळेच अभ्यासक आहेत, असं आहे का ते? आपल्याला अभ्यासक्रमामध्ये असणाऱ्या घटकामध्ये नमूद केलेले आहे. म्हणजे त्यामुळे हे तर आपण स्टेपल फूड म्हणतो ना आपण, म्हणजे हे स्टेपलच आहे आपल्या राज्यशास्त्रातलं, ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे. म्हणजे ओके, सो सॉरी, मूळ स्थानाबद्दल मॅकंटायरने जी टीका केली होती ती टीका त्याच्यामध्ये दिलेली आहे. ओके, सो अशा रीतीनं सगळेच्या सगळे मुद्दे. आता समारोप करताना थोडंसं काय केलं बघा, ही टीका होत असली तरी रॉल्स यांच्या न्याय सिद्धांतामध्ये सामुदायिकतावादाचा एक घटक आहे. म्हणजे समुदायवाद टीका करत जरी असला तरी त्याच्यात काय घटक आहे बघा, समाजातील सर्व व्यक्तींमध्ये साखळीचं नातं त्यांनी सांगितलेलं आहे, चेन कनेक्शन सांगितले. आणि त्याचं म्हणणं असं आहे की बाबा समाज हा एका साखळीसारखा आहे, आणि त्याचं असं म्हणणं आहे त्याच्या न्याय सिद्धांताचं सोप्या भाषेमध्ये जर बघितला, समजून घेण्याचा प्रयत्न केला तर त्या साखळीतला कच्चा दुवा काय तर तो तुम्ही शोधला पाहिजे. कारण साखळीतला एखादा म्हणजे एखादी कडी म्हणतो ना आपण त्याला, एखादी कडी जर कमकुवत दुर्बल असेल तर मग संपूर्ण साखळीवरती त्याचा काय होणार आहे, दुष्परिणाम होणार आहे म्हणजे. ओके, म्हणून मग ती सो हा जो आस्पेक्ट रॉल्सच्या न्याय सिद्धांतामध्ये आहे तो समारोप करताना आपण वापरलेला आहे. ओके, म्हणजे समाजातील सर्वात कमी लाभ मिळालेल्याला सबळ करून न्यायाचा विस्तार हा केला पाहिजे. रॉल्स यांनी समाजात सर्वांना न्याय मिळण्यासाठी समतेच्या, इथं प्रूफ आहे बघा, तत्वाबाबत तडजोड करायची तयारी दाखवली होती. म्हणजे हे समारोप करताना आपण म्हणजे सरळ सोट पण समारोप करू नका. म्हणजे इथं कम्युनिटेरियन तत्व काहीतरी त्याच्या सिद्धांतामध्ये पण रिफ्लेक्ट झालेलं दिसेल आणि ते आहे, ते आपल्या भाग 1 मध्ये पण दिले. असं नाही की मी इथं आता उत्तर तयार करून तुम्हाला सांगतोय, म्हणजे ते त्याच्यामध्ये आहे. म्हणजे.